श्रीराम समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य बोंडवलेकर महाराज यांचं प्रवचन वीस एप्रिल संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास बाह्य प्रपंच प्रारुब्ध उपाधी त्यासी त्रासू नये कधी हीच जाणावी उघड समाधी सावली मातीत पडली तिला धून नाही घेतली तसेच खरे आहे देहाचे पण ते संतांनाच साधे सर्व संकल्प वर्ज करून अवस्था असावी बालक वृत्ती समान सतत विवेक अखंड चित्ती रामनामी मनोवृत्ती हेची तुम्हा परमप्राप्ती मारुनी खोटी कल्पना वृत्ती राम नाम अखंड चित्ती समाधान संतोष शांती देवासी सर्व करी अर्पण करी युक्त परमात्म चिंतन। हीच सिद्ध साधुची खूण वासना जाळून शुद्ध चित्त अहंभाव सोडून होई निभ्रांत आता मी रामाचा राम माझा हे जाणावे पूर्ण संत सहवास त्याला पाही जो देह बुद्धी टाकून राही संतास न पहावे देहात आपण देहा परते होऊन पहावे त्यास नामात ठेवा प्रेम हीत संतांची खूण जे जे आपले संगती आले संतांनी त्यांचे सार्थकच केले साधूने देह ठेवला तरी सत्तेने जागृत राहिला त्याची ठेवावी आठवण सेवा करावी रात्रंदिन संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास संत चरणी विश्वास त्याने भगवंत जोडला खास लक्ष ठेवावे संताकडे देह लावावा प्रपंचाकडे नाम घ्यावे श्वासोच्छास संत संतुष्ट होईल खास सांगावे संतास नमस्कार जो जगताचा आधार संतांच्या देहाची प्रारब्ध गती संपली काया आज दिसे नाशी झाली परी अजरामर राहिली राम करता हे जाणून चित्ती जगात संत ऐसे वर्ततील जेणे दुसऱ्यास मार्गदर्शक होते संतांचे करावे अनुकरण घ्यावे त्यांचे दर्शन सांगावे आलो आहे आपण विचाराव्या कठीण वाटा जेणे सुलभ होईल व्यवहारी चालता रामा परता नाही लाभ हे धरले ज्याने चित्ती त्यास लाभली खरी संतांची संगती त्यांचा आदर्श ठेवावा पुढे कधी न होईल वाकडे स्वतःचे पावावे समाधान, त्याने लोकास आणण्याचा प्रयत्न करावा जाणं संतांशी व्हावे अनन्य शरण दुसरीकडे जाण्याचे नाही कारण भाग्याने संत घरी आला अभागी न मानी त्याला सूर्याचा प्रकाश झाला आंधळ्याला उपयोगी नाही आला तैसी विषयी झाली ज्याची वृत्ती संतांची संगत त्याला न लाभती रामनामा वाचून ज्याचा वेळ जात नाही तोच जीवनमुक्त पाहि देहाचे ठिकाणी विरक्त विषयाचे ठिकाणी नसे अहम ममत्व त्यालाच म्हणतात मुक्त आजचे बोधवचन रामा परते न मानावे हित हे सर्व संतांचे मनोगत जानकी जीवन स्मरण जय जय रा, राम श्रीराम समर्थ